पैसे घेऊन जायचा हा प्रकार इथं नाही. खणखणीत दंड ठोकला विक्रम भोसलेने. मी विक्रम करणार या हेतूने आलेला, पण समोरचा कालीचरण आहे. अशी कुस्ती चालू झालेली. दोन्ही पायाला निकॅप लावलेला विक्रम भोसले. दोन्ही पैलवान अतिशय शांत संयमी. शहाजी नाना पवार भोसले शाळा सांगलीचे वस्ताद पंचायत आणि शहाजी नाना पवार यांचा पट्टा भोसले शाळा सांगली विजय झालेला आहे. आला संदीप, टाळ्या पाहिजे होत्या. काय मांडे, काय तब्येत आहे. मॅगी कॅडबरी खाऊन होत ना लागतं तेव्हा पैलवान होतो. स्टिंग पिऊन पैलवान होत नाही, थंडाई प्यावं लागते त्याला.
हो सरकस.
मैदानवरती आलेला आहे संदीप मोटे. जत तालुक्यात गंटी नावाचं गाव आहे त्याचं. भोसले शाळेला सराव करतो. विकास विकास आत या. सव्वा सात वाजून गेली. चार वाजता चालू झालेलं मैदान. शेवटची एक कुस्ती राहिलेली.
ओय
दोन नंबर आणि तीन नंबर दोन कुस्त्या चालू आहे. दोनशे किलोच्या आसपास वजन आहे. कडला बसणारे. हो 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 हो, शाबास. हे पहा पैलवान, बाहेर जाऊ नका. हे चित्रे गाव आहे पैलवान, पंचाचा ऐका, कुणाचंच काही इथं चालत नाही.
ओय उठून जावा.
हा, वैयक्तिक कुस्ती स्पॉन्सरने पुरस्कृत केलेली. अनेक देणगीदारांनी खऱ्या अर्थानं कुस्तीसाठी देणगी दिलेली आहे. कुठल्या जातीसाठी दान दिलेलं नाही, लाल मातीसाठी दान दिलेलं आहे. कुस्ती परंपरा जपावी, जोपासावी, पैलवानाच्या खुराकाची व्यवस्था व्हावी. हे पहा पंचायतचं ऐका. दोन्ही पैलवानांनी पंचाचं ऐकायचं. एक मन आहे गाव करत ते राव करत नाही, त्यामुळं गावाचं ऐका. गावाने नेमलेली ते पंचायत.
एक नंबरचा पैलवान विकास, विकास सोड चला आखाड्यात आला. हो हो हो.
ए बरोबर आहे.
आणि कालीचरण सोलंकर चकार कर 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 फिरायला लागला.
ए सुटा. ए बरोबर आहे.
विकास सोळ इकडे मैदानात आला. भल्यावाल्यांना सुळावर चढवणारा सूळ घराणं कुस्तीतलं.
ए
शबास हो.
ए उठ.
आणि मशिनरी तापलेली आहे, तिथं तज्ञ पंच आहे.
पेटो बरा. वडा आत ना हटाव. सारखा पण पंच सारखा. बरोबर आहे. वाखरीचा काका ह्याला आहे कोल्हापूरला.
हे पहा पैलवान ऐका पंच,
जो बाहेर जाईल त्याच्या विरोधात पॉईंट दिला जाईल.
जो पाठीमाग सरकेल त्याच्या विरोधात पॉइंट दिला जाईल. टाळ्या करा. याला म्हणायचं कंडका निर्णय.
बरोबर आहे वडा.
तुका म्हणे जातीचे पाहिजे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे.
काय ना
मध्ये घ्या की कुस्ती इथं.
बाहेर लय जण म्हणते ती धरधर वडवड धरधर वडवड, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला.
तू घे कुस्ती ती. मध्ये घे इथं.
बरोबर आहे.
हा, आता सेंटर
आणि कुस्ती चालू झाली.
त्याला पॉइंट.
काहीतरी निर्णय लागणार. विजयश्री कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालणार बघूया. दोन्ही पैलवान घामेघूम झालेले आहेत. वीस मिनिटं झालं कुस्ती चालू आहे.
ए
पलीकड कालीचरण आणि विक्रम अशी कुस्ती चालू आहे.
ए दमलाय वडा.
अखेरचा एक नंबरचे पैलवान चला. नंबर एक ची कुस्ती कैलासवासी बाळू बेलदार पवारांना व कैलासवासी तुकाराम केदारे पवार यांच्या स्मरणार्थ संजय तुकाराम पवार चेअरमन आणि संभाजी रेवबा पवार यांचे चिरंजीव दत्तात्रय संभाजी पवार यांच्यातर्फे एक लाख पन्नास हजार रुपये इनाम व मानाची चांदीची गदा.
बरोबर आहे. हो पंच पंच सारखा पंच पंच.
विकास सो पैलवान पुढे या. संदीप मोठे पैलवान अपर काढून पुढे या. ट्रॅक्टर मालक, ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर आखाड्यामध्ये येऊ द्या.
ए विशाल, ट्रॅक्टर येते की.
वडा ए वडा.
ट्रॅक्टर आखाड्यात येऊ द्या.
बरोबर आहे. हा हा हा.